Can burn the very world.
समृद्ध माती तरच शेती अभियान.
This is a generational responsibility. Save soil.
शेतकरी मित्रांनो नमस्कार. आपलं स्वागत आहे SV Organics या यूट्यूब चॅनलवर. आज आपण दरेगाव, तालुका पैठण, जिल्हा छत्रपती संभाजीनगर येथील युवा शेतकरी सौरभ भैया सपकाळ यांच्या डाळिंबाच्या बागेवरती भेट देण्यासाठी आलेलो आहे. बागेचे आज हार्वेस्टिंग चालू आहे. बाग हा सरलोट म्हणजे झाडखाली एकशे पस्तीस रुपये किलोप्रमाणे विक्री झालेली आहे. तसेच बागेचं हे प्रथम वर्ष आहे, म्हणजे पहिलाच बहार आहे. पारंपरिक शेती न करता किंवा नोकरीच्या मागं न लागता शेतीतून आपली आर्थिक परिस्थिती कशी सुधारली जाईल असं एक उत्तम उदाहरण म्हणजे दरेगावचे युवा शेतकरी सौरभ सपकाळ. आज आपण त्यांच्यासोबत या बागेला त्यांनी कसं नियोजन केलं आहे, बागेचे स्टोरेजमध्ये काय फवारण्या केल्या, बागेला बेसल डोसमध्ये कोणते कोणते प्रोडक्ट वापरले, साईजसाठी काय वापरलं, तेलकाडासाठी काय वापरलं, म्हणजे पूर्ण बागेचं नियोजन कसं केलं आहे, याच्यासाठी आपण आज शेतकऱ्यासोबत चर्चा करणार आहोत. तर आपण आज शेतकऱ्यासोबत चर्चा करणार आहोत. भाऊ नमस्कार, तुमचं नाव आणि इथला पत्ता सांगा.
नमस्कार. अं, माझं नाव सौरभ संजय सपकाळ, राहणार दरेगाव, तालुका पैठण, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
बरं, तुमची किती एकर बाग आहे?
ही एक एकर बाग आहे आपली, चारशे झाडं आहे.
बर बरं, ही तुमची एक एकर बाग आहे.
हो.
बरं, आज बागेची हार्वेस्टिंग चालू आहे बरोबर?
हो.
आणि बाग हा सरलोट एकशे पस्तीस रुपये किलोप्रमाणे.
दी एकशे पस्तीस रुपये दिला आपण.
बरं, मला एक सांग, आपण आज बहार धरत असताना किती तारखेचं पाणी आहे बागेला?
आपलं चार जानेवारी, आपलं चार जानेवारीचं पाणी आहे.
बागेला चार जानेवारीचं पाणी आहे.
हो.
बरं, बागेला आपण बेसल डोसमध्ये एस व्ही ॲग्रोचे कोणते प्रोडक्ट वापरले होते?
S V feeder, S V green
म्हणजे एस व्ही ॲग्रोचं फ्रुटर, मिस्टर ग्रीन, मायक्रोयस, मॅग्नेशियम हे पूर्ण ऑर्गॅनिक प्रोडक्ट वापरले होते.
सगळं पूर्ण, हां, पूर्ण ऑर् ऑर्गॅनिक आपण वापरलेले आहे.
बरं, हे वापरल्यानंतर तुम्हाला काय फायदा फरक वाटतोय?
हे वापरल्यापासून झाडं स्टोरेज आणि कळी निघायला बी फार मदत झाली.
बरं, म्हणजे झाडामध्ये स्टोरेज, प्रतिकारशक्ती चांगली आली है ना?
हां हां, रोगप्रतिकारशक्ती खूप वाढली त्याच्यात.
बरं, त्याच्यानंतर आपण बागेला फ्लॉवरिंगसाठी एस व्ही फुलोरा हे
फुलर, हा फुलर फुलर वापरल्यामुळं आपल्याला मादी कळी निघण्यात फार मदत झाली आणि मादी कळी छान निघली आणि सगळ्या कळ्या समान निघल्या.
म्हणजे बरं बरं एस व्ही फुलोरा आपण ह्या बागेला दोन एम एल प्रति लिटर याप्रमाणे तसेच एकरी एक लिटर ड्रिपमधनं सोडलं होतं.
हो, ड्रीपमधून पण सोडलं होतं आपण.
बरं, त्याच्यामुळं तुम्ही सांगताय का बागेला फुलं कळी भरपूर आली.
हो.
त्यानंतर मधल्या काळात आपण पांढऱ्या मुळीसाठी एस व्ही ॲग्रोचे एस व्ही एकोणसाठ व एस व्ही के ड्रीप हां हे प्रति महिन्याला एक एक लिटर सोडलं होतं.
एस व्ही किटॉन, हा एस व्ही के ड्रीप एक एक लिटर सोडलं आपण.
त्यांनी काय वाटतं तुम्हाला फरक?
ते म्हणजे आणखीन झाडात ताकद आली आणि पांढऱ्या मुळी वाढण्यात मदत झाली आणि झाडाचा ट्रेसमध्ये पण नाही गेलं ना.
बरं, पांढऱ्यामुळे. अच्छा, मग झाडावरती किती संख्या आहे का झाडावरती?
एका झाडावरती एकशे वीस प्लस फळ आहे आणि सगळ्याची साईज सेम आहे, साईजमध्ये पण कमी नाही.
एकशे वीस प्लस. म्हणजे एक. बरं, त्याच्यानंतर आपण आज मधल्या याच्यामध्ये मेमध्ये अवकाळीचा फटका बसला होता आपल्या इकडे भागात, तर त्यावेळेस तेलकटाचा प्रादुर्भाव वाढत आपण तेलासाठी एस व्ही ॲग्रोचे कोणते प्रोडक्ट वापरले?
हो, राऊंडर पी राऊंडर पी आपण खालून पण सोडलं आणि वरून पण फवारणी घेतली, त्याच्यामुळे तेलकटचा थोडा बी प्रभाव प्रादुर्भाव वाटला नाही आपल्याला.
बरं, राऊंड म्हणजे एस व्ही राऊंड रुपये चांगले फरक वाटले मला.
चांगला, हा एक नंबर.
बरं, त्याच्यानंतर आपण एस व्ही शुगर बन हे एकरी पाच लिटरप्रमाणे दर प्रत्येक महिन्याला आपण सोडत होतो.
हो, प्रत्येक महिन्याला आपण सोडलं ते पाच वेळेस सोडा आपण शुगर वन
किती वेळेस सोडा आपण आतापर्यंत बागेला? पाच वेळेस. बरं, आपण बघू शकतो शुगर बन आपण हे चार पाच वेळेस सोडलं म्हणते शेतकरी. तुम्हाला एस व्ही शुगर बन सोडल्यानंतर काय फरक वाटतो बागेत?
शुगर पण सोडल्यापासून साईज, कलर आणि चमक याच्यात खूप मोठा बदल झाला. तुम्ही पाहू शकता नाही आपण चिकटपट्टी लावलेली आहे इथं.
आणि आता बरं, चिकटटेप आपण लावलेले आहे, आपण ते पण बघणार आहोत.
हां, तर आपले चार दिवसात आलेला ते फरक आहे.
बरं, म्हणजे तुम्ही शुगर बन सोडल्याच्या नंतर किंवा साईज बिल्डर, आपले दोन्ही प्रोडक्ट आहे. साईज बिल्डर आपण शेवटच्या टप्प्यात सोडतो, जेणेकरून माल हा मॅच्युरिटीकडे जातो, त्याच्यामध्ये गोडी, साखर तसेच फळात कलर, साईज ही उतरते, बरोबर?
साईज बिल्डर आहे. हां, उतरते बरोबर, आणि वजन पण वाढतं ते.
हां, तर वजन पण वाढतं. आपण आत्ताच एक शेतकरी सांगतात की चार दिवसापूर्वी साईज बिल्डर सोडतो आणि आपण ते बघू पण शकतो किती फरक पडा.
हां,
बरं बरं, चालेल. आपण बाग बघू शकतो शेतकरी मित्रांनो.
तुम्ही बघू शकता नाही, साईज साडेचारशे ग्राम प्लस साईज आहे, कमी साईज नाही.
बरं, ही साडेचारशे ग्रॅम प्लस साईज आहे. मग
आणि झाडाला एकशे वीस प्लस फळ आहे. साईज बी बघा तुम्ही.
बरं, आपण चालेल, आपण बाकीचे पण फळं बघू शकतो इकडे. एकसारखा बाग हा सेटिंग झालेला आहे आणि बागेवरती ओव्हरलोड फळं आहेत आणि तरीसुद्धा बागेला साईजला कुठेच फरक वाटत नाही. हे बघू शकतो आपण मित्रांनो, एकसारखा आहे. आपण चिकटटेप लावलेली होती बागेला साईज बिल्डर्स.
हो, इथं आपण चिकट टेप लावली होती आणि हा चार दिवसात आलेला आपल्याला रिझल्ट आहे.
हो, म्हणजे हे चार दिवसामध्ये.
हां, ही चिकट टेप आम्ही जी लावली होती का ती तेव्हा चिटकलेली होती आणि चार दिवसातलाच हा रिझल्ट आहे. हे पाहतो तुम्ही.
बरोबर, म्हणजे कोणतं प्रोडक्ट वापरतो त्यावेळेस आपण?
त्यावेळेस आपण साईज बिल्डर वापरलं होतं.
साईज बिल्डर वापरतो, बरोबर
त्याच्यानंतर त्याचा रिझल्ट आला.
बरोबर आहे, बरोबर आहे. आपण चार दिवसामध्ये साईज बिल्डराचा सुद्धा आपण फरक बघितला. आपल्या बागेवरती इथले जे शेतकरी आहेत बाळू भाऊ देशमुख, त्यांचासुद्धा बाग एस व्ही ॲग्रो तंत्रज्ञानानुसार आपण पिकवला आहे. त्यांचासुद्धा बाग हार्वेस्टिंग झालेला आहे. त्यांचा बाग दीडशे ग्रॅम प्लस एकशे त्रेपन्न रुपये प्रति किलोप्रमाणे विक्री झाला आहे आणि माझ्या हिशोबाने एक नऊ टन माल निघाला,
शंभर.
शंभर प्लस दिला आहे ना, सॉरी सॉरी शंभर प्लस माल दिला आहे.
हा.
भाऊ, आपला एस व्ही ॲग्रोने किती माल गेला आपला आत्तापर्यंत?
आपला गेला नऊ टन माल.
बरं, एस व्ही ॲग्रोचे प्रोडक्ट वापरतो तुम्ही पण, है ना?
हम्म.
आणि किती पैसे झाले?
ते तेरा लाख रुपये झाले बा एक एकरमध्ये.
एक एकरमध्ये? अच्छा अच्छा अच्छा, बरं बरं बरं, चालेल. तर मग मला एक विचारत होतं, तुम्ही बाकीच्या शेतकऱ्यांना काय संदेश देऊ शकता एस व्ही ॲग्रोबद्दल?
आम्ही बाकीच्या शेतकऱ्यांना एकच सांगू शकतो की एस प्रोडक्ट म्हणजे एक नंबर प्रोडक्ट आहे, ऑर्गॅनिक आहे, त्याच्यामुळे झाडालाही काय दुसरा प्रादुर्भाव नाही त्याच्यापासून आणि झाड बी निरोगी राहतं आणि सगळ्यांनी पण तेच वापरलं पाहिजे,
हं, हं. बरं, बरोबर. बाकीच्या पण शेतकऱ्यांनी
तेच वापरलं, एस वाल्याचंच प्रोडक्ट वापरलं पाहिजे, कारण ऑर्गॅनिक असल्यामुळे दुसरा प्रादुर्भाव होत नाही त्याच्यामुळं.
एस व्ही ॲग्रोचे प्रोडक्ट वापरले पाहिजे. बरोबर बरोबर.
कारण इतके फळं असताना सुद्धा झाडं थोडं पण स्ट्रेसमध्ये नाही ना.
बरं, आणि आपला हा बाग एका झाडाला किती कि- किलो माल निघेल?
एका झाडाला आपल्या तरी सव्वीस सत्तावीस किलो माल निघणार.
आज हार्वेस्टिंग आहे, सव्वीस सत्तावीस किलो माल निघणार, बरोबर?
आज हार्वेस्टिंग आहे, आरामशीर निघतो. पहिल्याच वर्षी आपलं सव्वीस महिन्याचं प्लॉट आहे.
बरोबर, सव्वीस महिन्याचा प्लॉट आहे, बरोबर.
हां, सव्वीस महिन्यात हार्वेस्टिंग चालू आहे आपली.
म्हणजे अंदाजे किती टन माल निघेल तुमचा?
अंदाजे एक साडेनऊ दहा टन माल निघाला पाहिजे.
एक साडेनऊ दहा टन जरी म्हटलं तर एकशे पस्तीस रुपये किलो जरी म्हटलं तर तेरा साडेतेरा लाखाचा तुमचा माल.
हां, तेरा साडेतेरा लाख रुपये आरामशीर होतो मग
बरोबर. खर्च वगैरे वगैरे वजा जाता तुम्हाला एक बारा सॉरी अक अकरा ते बारा लाख रुपये निव्वळ नफा भेटणार.
निव्वळ नफा होतो.
ठीक आहे, धन्यवाद. हं?
Can burn the very world.
समृद्ध माती तरच शेती अभियान.
This is a generational responsibility. Save soil.